AbhiNewsमध्ये आपले स्वागत.
नमस्ते सर. आम्ही तुळजापूरहून आलो सर आणि शिवराज यावेळी अनलिमिटेड मटण हा मुद्दा मराठवाड्यामध्ये कुठेही नाही. आम्ही बागेश्रीमध्ये जेवण केलं, आम्ही अंबादासला जेवण केलं, पण तिथं सर अनलिमिटेड मटण नाही, अनलिमिटेड भाकरी आहे, रस्सा आहे, मग राईस आहे.
राईस.
पण हे आता हे परवडत नाही. एखादा व्यक्ती तुमचा 1 किलो मटण खाऊ शकतो, बरोबर? 1 किलो चिकन खाऊ शकतो किंवा 1 किलो मच्छी खातो, तरी तुम्हाला ते परवडतं का?
परवडतं, परवडतं, हो, परवडतं.
म्हणजे तुम्ही जेणेकरून त्याच्या आत्मिक समाधानासाठी करतात का धंदा म्हणून करतात?
बस, बस. नाही नाही, आपलं ग्राहकाचं समाधान व्हावं आपल्या त्याच्यासाठी.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर वैराग माढा रोडला
तुळशीदास नगर.
तुळशीदास नगर वैराग, तुळशीदास नगर वैराग येथे त्यांचं हॉटेल आहे आणि अनलिमिटेड मटण. आपण घरामध्ये 1 किलो मटण खातो सर, 1 किलो चिकन खातो.
चिकन.
1 किलो चिकनमध्ये आपण संपूर्ण घरदार जेवतो. त्यावेळी आपण आपल्या मुलासाठी जेवतो सर. इथं त्या व्यक्तीचं पूर्ण समाधान होईपर्यंत त्याला ते चिकन इथे मिळतं आणि मच्छी इथे मिळते. हे या महत्त्वाचं शिवराज हॉटेलचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
मीचा पुजारी आहे.
होय.
मी तुळजापूरमध्ये सर्व ठिकाणी जेवतो.
हो सर.
सगळीकडे पाहिलंय मी.
अच्छा.
पण इथं चिकन असो आता मच्छी असो आणि अनलिमिटेड देतात. भाकरी चपाती दुसरीकडे मिळते.
बरोबर.
तर मच्छी असो, मटन असो किंवा चिकन असो, कुठेही मिळत नाही.
कुठेही मिळत नाही. बागेश्रीला जेवलात?
हो, जेवलो.
अंबिकाला जेवलात?
जेवलो, सगळीकडे जेवलो.
अंबादासला जेवलात?
सगळीकडे जेवलो.
अनलिमिटेड कुठेही तुम्हाला मटण नाही, चिकन नाही, मासे नाही, इथेही मिळतात.
कुठेही नाही. कुठेही नाही. कुठेही कुठेही नाही. हो.
बस सर, धन्यवाद तुम्ही आम्हाला बोलल्याबद्दल. आपल्या AbhiNews चॅनलमध्ये आपण आभारी आहे. नमस्ते सर.
हॉटेल शिवराज यायला लागतंय.
ओके.